नमस्कार, Home food-Marathi आपले स्वागत आहे. आज आपण तिळाची चिक्की कशी बनवायची साध्या आणि सोप्या पद्धतीने, चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा मी चिक्की बनवली आहे. बघा कधी कुरकुरीत अशी झालेली आहे, त्याचा आवाज कसा कडक येतो आहे. त्यासाठी मी एक कप तीळ घेतलेले आहे गावरान, वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम आहे. तीळ आपण मंद आचेवर खमंग छान भाजून घेऊया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपण एक चम्मच तूप घालूया. त्यानंतर एक कप मी गूळ घेतलेला आहे, वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम. गुळाचा पाक करण्यासाठी त्यामध्ये आपण दोन चम्मच पाणी घालणार आहोत, त्यामुळे गुळाचा पाक लवकर होतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीचा पाक तयार झालेला आहे. आता बघा गुळाचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण पाक चे चेक करून बघूया. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये गुळाचा पाक घालून काही एक दोन सेकंदांनी चेक करायचा. तो असं कडक जर गोडी तयार झाली तर समजून घ्या की आपला पाक आता तिळाची वडी करण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने गोडा तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीचा एक गोळा तयार झालेला आहे. आता आपण वडी लाटण्यासाठी, चिक्की लाटण्यासाठी बटर पेपर घेऊ शकता. मी बटर पेपरला आधी तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण पसरून घेऊया, त्यामुळे ते चिक्कीचं मिश्रण थोडं थंड होईल, आपल्याला लाटण्या लाटण्यासाठी सुद्धा सोयीस्कर होईल. तुम्ही पोलपाटाला किंवा एका ताटाला तेल लावून सुद्धा तुम्ही चिक्की करू शकता. अशा पद्धतीने बेलण्याने आपल्याला जाड पातळ जशी आपल्याला चिक्की हवी आहे तशा पद्धतीची तुम्ही लाटून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीचे बटर पेपरने हे काम थोडं सोपी होते. बघा आपण एक चिक्की आपली व्यवस्थित फिरून सुद्धा सगळ्या बाजूने आपल्याला जाड पातळ जशी लाटायची आहे तशा पद्धतीने आपण लाटून घेऊ शकतो. बघा चिक्की आपली छान लाटून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने चिक्की पूर्ण आपण आता लाटून घेऊया. आता आपली चिक्की पूर्ण तयार झालेली आहे. आता चिक्की आपण पलटून घेऊया. बघा मागच्या साईडनी बटर पेपर अलगद असा निघून आलेला आहे. आता चिक चिक्कीची आपण काप करून घेऊया. आपल्याला हव्यात हव्या त्या आकाराचे तुम्ही काप करून घेऊ शकता, लहान मोठे तुम्हाला जसे हवे तसे. एक वेळा काप केल्यानंतर परत त्यामध्ये अशा पद्धतीने परत चाकू फिरून घ्यायचा, त्यामुळे जे चिक्की आहे ना तुटायला सहज सहज तुटते आणि छान चिक्की शार्प आपली चिक्की छान कट होते. बघा किती व्यवस्थित अशी मार्केटमध्ये जशी मिळते ना तशी चिक्की व्यवस्थित कट होते अशा पद्धतीने केल्यामुळे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.